Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. येत्या दहा वर्षामध्ये रिचवे सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी डायरेक्ट सेलिंगमधली भारतातील पहिल्या क्रमांकाची कंपनी असेल. त्याचबरोबर डायबिटीस आणि व्यसनमुक्त भारत हे अभियान घराघरात पोहोचवणार असल्याचं मनोगत कंपनीचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर सागर शिंदे यांनी व्यक्त केलंय. रिचवे कंपनीचा पहिला वर्धापन दिन संगमनेरमध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी व्यासपीठावर परमपूज्य महंत सुदर्शन मुनी महानुभाव, महंत पद्मनाभ महाराज गिरी, त्याचबरोबर नॅचरोपॅथी डॉक्टर बाळासाहेब शिंदे, डॉक्टर अलका शिंदे, कंपनीच्या संचालिका सोनाली शिंदे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, हरिभक्तपरायण जयश्री तिकांडे, ॲडव्होकेट रमेश बनसोडे, आंतरराष्ट्रीय ट्रेनर सुधीर मोहिते, विजय कोंडगुळ, सोमनाथ कळसकर गुरुजी, ग्रीनसन कंपनीचे चेअरमन संदीप भालेकर यांची उपस्थिती होती. रिचवे कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्तानं कंपनीचे first diamond Ganesh Jondhale, upcoming diamond Prashant Vinayate, Rakesh Naidu, Sanjay Abhang, Kishor Sable, Ram Aher, Deepak Ghadge, Ganesh Jondhale यांचा कंपनीच्या वतीनं कुटुंबासह थाटामाटात गौरव केला गेला. कंपनीचा संजीवनी ज्यूस आणि इतर उत्पादनं देशभरामध्ये सर्वत्र पोहोचवल्याबद्दल काही डीलर्स लोकांमध्ये स्पर्धा घेतली गेली. त्यात संगमनेर येथील सुभेदार काळे यांना इलेक्ट्रिक बाईक, तर राजेंद्र नवले यांना होंडा कंपनीची दुचाकी, पुणे येथील मीना बनसाली यांना फ्रीज आणि कर्नाटक येथून आलेले डॉक्टर बाळकृष्ण पाटील यांना एल ई डी मिळालाय.
संपूर्ण भारताची खूप मोठी समस्या आहे डायबिटीस. म्हणजे सगळ्यांना सकाळी उठल्या उठल्या नाश्त्याच्या अगोदर प्रश्न पडतो, गोळ्या घेतल्या की नाही म्हणून असं. तर हा डायबिटीसचा प्रश्न याला फुल स्टॉप लागावा यासाठी यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे, हे कार्य त्यांचं अखंड असं चालू राहावं आणि आपला संपूर्ण भारत डायबिटीस मुक्त व्हावा यासाठी त्यांच्या प्रवासाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मी अनेक कार्यक्रमात जातो, मोठे मोठे कार्यक्रम करतो, परंतु हा जो कार्यक्रम आहे कंपनीचा, हा आगळा वेगळाच आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे कंपनीचे मालक आणि मालकीनबाई, त्याचप्रमाणे हा जो संकल्प चालवणारे सगळे तरुण तरफदार एजन्सी करणारे एजंट आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हा जो यांचा प्रोग्राम आहे, हा या कार्यक्रमामध्ये माझा नातू आणि आमच्या शाळेतला इंग्रजी शिक्षक दीपक घाडगे यांचं मी यावेळेला कार्य पाहिलं, त्यामुळे माझा यांच्याशी संबंध आलेला आहे. माझ्या यांच्या कंपनीमार्फत जे काही कामकाज चालतं आहे हे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं व्यसनमुक्ती. या व्यसनांमुळं कित्येक घरं, कित्येक संसार बर्बाद झालेले आहे आणि ही कंपनी व्यसनमुक्तीचा त्या ठिकाणी करून व्यसनमुक्ती कशी होईल, कुटुंब आनंदाने कसे वागतील, राहतील, हा त्यांचा उद्देश आहे.
या ठिकाणी जे अपकमिंग डायमंड आपण बघितले, गाडगे सर असतील, आयर सर असतील, अभंग सर असेल, साबळे सर असेल, अमरावतीमधून प्रशांतजी विनायते सर असतील, सांगोल्यावरून शरद सर असतील, पुण्यामधून राकेश सर असेल आणि एंटायर या ठिकाणी जे अचिव्हर्स आहे हे सगळे भेटत गेले. या सर्वांनी कंपनीवरती, माझ्यावरती, प्रोडक्टवरती विश्वास दाखवला आणि संपादन केला. मित्रांनो, यांनी अशा पद्धतीने कामाला सुरुवात केली. आज या ठिकाणी एकाच वर्षामध्ये आपण खूप मोठी अचिव्हमेंट केलेली आहे. सो या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे. त्यांना वंदन करून या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना एक वचन देतोय. असाच विश्वास, अशीच मेहनत जर तुम्ही केली आणि माझ्यासोबत मला साथ दिली तर ही रिचवे सोल्युशन पुढच्या दहा वर्षात महाराष्ट्रातीलच नाही भारतातली नंबर वन कंपनी बनवणार आहे. मित्रांनो, कंपनी नंबर वन बनली तर तुम्ही सुद्धा नंबर वन बनणार आहे. ऑलराइट, सो इस कंपनी की शुरुआत क्यों हुई है? एक बड़ा विजन और मिशन लेकर हुई है. तो मैंने देखा इंडिया में लोगों के तीन प्रॉब्लम है, एक बीमारी, बेरोजगारी और हैप्पीनेस. हर व्यक्ति को जीवन में खुशियां चाहिए, आनंद चाहिए, उमंग चाहिए, लेकिन इतने सारे प्रॉब्लम्स ने हमें घेर लिया है, खुशियां क्या होती है पता ही नहीं है. अभी अभी हमने देखा जो यहाँ पे अपकमिंग डायमंड आ गए, डायमंड आ गए, इनकी स्टोरीज हमने देखी, कितने लोगों के आंखों में आंसू आ गए.
कितने ऐसे लोग हैं, इतना दर्द, इतनी परेशानी इनकी लाइफ में थी, लेकिन खुद के ऊपर भरोसा रखा, रिचवे के ऊपर भरोसा रखा, करते गए, करते गए, करते गए, करते गए और आज यहाँ पे अचीवर बन के खड़े हैं और ये लोगों की ये अचीवमेंट हुई है. बहुत सारे ऐसे लोगों को मैंने रिचवे सोल्यूशन में देखा है, कभी महाराष्ट्र के बाहर भी नहीं गए हैं, लेकिन आज उन्होंने बैंकॉक टूर अचीव की है, फॉरेन जाने वाले हैं. ये सपना उनके जिंदगी का यहाँ पे पूरा होने जा रहा है. बहुत ऐसे लोग हैं, सालों तक उनका घर का सपना पूरा नहीं हुआ, रिचवे के माध्यम से यहाँ पे सपना पूरा हो रहा है.
संगमनेर शहराजवळील कोल्हारघोटी रोडवरील पंकज लॉन्स या ठिकाणी हा भव्य दिव्य वर्धापन दिन कार्यक्रम पार पडला. तर देशभरातून अडीच हजारपेक्षा जास्त रिचवे कंपनीचे डीलर्स आणि ग्राहक यात सहभागी झाले. या संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन बेंगलोर येथील साहिल झहीर यांनी केलं. आरोग्यविषयक उत्पादनांमध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं रिचवे अश्वशक्ती एस एक्स, त्याचबरोबर रिचवे वेट लॉस किट आणि कृषीमध्ये रिचवे हंड्रेड प्लस तसेच रिचवे बूस्टर प्लस या नवीन उत्पादनांचा शुभारंभ केला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.